नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कांदा पिकाला पहिली फवारणी कोणती घ्यायची याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे आपण तणनाशक मारल्यानंतर 21 दिवसानंतर तणनाशक मारल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवसांनी पहिली फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक चांगल्या दर्जाचं टॉनिक आपल्याला वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, साधारणपणे आपण कराटे वापरायचं आहे. कराटेचं प्रमाण घ्यायचं आहे 20 ते 25 मिली प्रति 15 लिटर पंप. त्याचबरोबर एक बुरशीनाशकामध्ये साप पावडर 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप आपल्याला वापरायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुम्ही टॉनिक म्हणून मिक्स मायक्रोन्युट्रिएंटसुद्धा वापरू शकता. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे 30 ml प्रति 15 लिटर पंप किंवा एक चांगल्या दर्जाचं टॉनिक जसे की साबियन किंवा इतरही कंपन्याचं तुम्ही टॉनिक वापरू शकता. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे 30 ते 40 मिली प्रति 15 लिटर पंप. अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक कॉम्बिनेशन करून कांद्या पिकाला आपली पहिली फवारणी घ्यायची आहे. 20 ते 25 दिवसानंतर तुम्ही पहिली फवारणी घेऊ शकता आणि आपल्या कांद्या पिकाला अधिक उत्पादनासाठी मदत करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पाठवायला विसरू नका. धन्यवाद.